शब्दमन आणि प्रेम अह Shubh Kriya part आहे 231. Part 230मध्ये बघितलं होतं, क्रियाच्या कॉल्समुळे Shubh चिडचिड करतो आणि मग क्रियाची समजूत काढतो, तर क्रिया देते एक पनिशमेंट. सो आता ते पूर्ण करेल का Shubh हे बघू. तर Shubhला खूप जास्त इझी वाटत असतं, तर लगेच उठाबशा काढत बोलायला लागतो ते सांगितलेलं, तर 5पर्यंत जातो आणि 6ला चुकतो, मग परत 5पासून स्टार्ट करतो. तर हे सर्व करताना क्रिया मस्त स्माईल करत बघत असते आणि इतक्या वेळपासून स्माईल नव्हती बघितली, तर ती बघून Shubh पण मस्त आनंदाने पनिशमेंट पूर्ण करत असतो. So cute. <laughs> Finally 20 complete होताच Shubh तसंच थकून जातो आणि बेडवर झोपून घेतो. तर क्रिया बोलते, कर कर रेस्ट कर, 5 मिनिटं बरं वाटेल. आणि ह्यानंतर चुकून पण असं काही बोलला किंवा वागला ना तर नक्कीच यापेक्षा जास्त वाईट वागणार, because जेव्हा तेव्हा मी सोबत असणार आहे, सो हे विसरू नको. ह्यावर Shubh ठीक आहे बोलतो आणि मग दोघांचं मूड ऑन होतो आणि मग कॉल ठेवून लागतात आपापली कामं करायला. सो मग next day in the morning Kriya मस्त सकाळी लवकर उठते आणि रेडी होते आणि Shubhला व्हिडिओ कॉल करते आणि विचारते की सांग मी कशी दिसते. Shubh बोलतो, खूप जास्त अशी गोड दिसत आहेस, नजर नका लागू देऊ माझ्या क्रियूला, प्लीज काळजी घ्या. आणि बेबी प्लीज तू पण काळजी घ्या तुझी आणि नीट जा, आणि काही वाटलं तर मला कॉल मेसेज कर, ओके. यावर क्रिया ठीक आहे बोलून ऑफिसला जाते आणि मग तिथे असते पार्टी. तर त्याबद्दल विचारायला कॉल करते क्रिया, तर Shubh रिसीव्ह करतो आणि बोलतो की जा पार्टी एन्जॉय कर छान, बट कोणी जास्त जवळ आले नाही पाहिजे आणि ओव्हरटॉक पण नाही, आणि बाकी सर्व तर तुला माहिती असेलच. क्रिया बोलते, Shubh मी काय त्यांची कलीग आहे नाही आहे जे ते असं काहीतरी करतील, सगळे लांबच असतात माझ्यापासून नेहमी आणि आजही असतील. आणि आता डायरेक्ट केबिनमध्ये आल्यानंतर मेसेज किंवा कॉल करते तुला, ओके. Shubh बोलतो हो ठीक आहे, सर्व नीट लक्षात ठेव. सो मग क्रिया जाते मस्त पार्टी एन्जॉय करते आणि Shubh पण आपलं ऑफिसचं काम करायला घेतो. आणि मग डायरेक्ट 3 तासानंतर क्रिया येते लाईक 4ला केबिनमध्ये आणि मेसेज करते Shubhला की झाली पार्टी. तर Shubh कामात असल्यामुळे मेसेज बघत नाही आणि मग तसंच क्रिया थोडी रिलॅक्स होते, असं शांत बसलेली असते. तर काही वेळाने ऑफिस स्टाफमधली काही मुलं येतात आणि विचारतात की मॅम एक लास्ट सेल्फी प्लीज. क्रिया बोलते की ठीक आहे बसा बाहेर, आलेच मी. अँड मग क्रिया करते Shubhला कॉल आणि सांगते की असं असं आहे. तर Shubh लगेच बोलतो की हो ठीक आहे घेऊन घे, आणि मला माहिती आहे माझ्या क्रियाबद्दल, सो ती अशी चूक कधीच नाही करणार ज्यामुळे तिचा Shubh हर्ट होईल.
Kriya जाते सेल्फी वगैरे घेते आणि मस्त बसते सर्वांसोबत गप्पा मारत 10-15 मिनिटे आणि मग येते केबिनमध्ये आणि घरी जायला निघते. सो तेव्हा करते शुभला कॉल. तर शुभ कट करून मेसेज करतो की बेबी कामात आहे मी, प्लीज बोलतो नंतर, काही इम्पॉर्टंट असेल तर मेसेज कर. Kriya मेसेज करते की जस्ट घरी जायला निघाले मी, सो तुला किती वेळ आहे? आणि मग शुभ बोलतो की 15 मिनटं निघतो, तू जा घरी फ्रेश हो आणि काहीतरी खाऊन घ्या आणि मग चाट स्टॉप. सो मग Kriya जाते घरी मस्त सर्वांसोबत हॉलमध्ये आणि सांगत असते about party and all. <laughs> Night at 9 PM Kriya घरी सर्वांसोबत जेवण करत बसलेले असते. तर Shubh जस्ट जेवण करून कॉल करतो. तर Kriyaचा फोन व्हायब्रेट होताच सगळे विचारतात की आत्ता कोणाचा कॉल आहे का? तर Kriya बोलते की Shubhचा. तर Kriyaची मम्मा बोलते की आता ह्या वेळेला का बरं कॉल केलाय, तू रोज तर नाही ना बोलत ना त्याला, खरं सांगा Kriya. Kriya बोलते काही काम असेल म्हणून केलं असेल का मम्मा, तू काय लगेच इतकं टेन्शनमध्ये येते, शांत हो, बोलून घेईन मी नंतर. Kriyaची मम्मा बोलतात की कामाचं बोलायलाच कॉल केलाय ना, मग बोल आत्ताच काय ते, अँड ठेवतो फोन बाजूला अँड सांग त्याला की परत असं कुठल्याही वेळेत कॉल करू नको आणि स्पीकरवर टाकतो फोन, बघते किती कामाचं बोलायचं आहे ते. Kriya बोलते मम्मा आता स्पीकरवर कशाला, प्लीज पप्पा सांगा ना मम्माला, मी काय लहान आहे का आता असं वागायला माझ्याशी. Kriyaची मम्मा बोलतात बाळा प्रत्येक मूल लहानच असतं आपल्या मम्मासमोर, सो तुला सांगितलं तेवढं कर. Kriya लगेच कॉल रिसीव्ह करते आणि स्पीकरवर टाकून हॅलो बोलते. तर Shubh मस्त मस्करीच्या मूडमध्ये असतो, तर लगेच बोलतो की काय करते माझी वायफी, आईने जेवण बनवून माझ्या हार्ड वर्किंग वायफीला जेवायला दिलं की नाही अजून? हां. <laughs> हे ऐकताच Kriyaचे पप्पा डोक्यालाच हात लावतात आणि पंखुडी हसायलाच लागते आणि जोरात. तर तिला बघून Kriya पण हसायला लागते आणि Kriyaचे मम्मा बोलतात की नाही दिलं जेवण, टिफिन पाठवून देतो तिकडून, खूप जास्त काळजी आहे ना तुलाच, आम्ही तर आता दुश्मन झालो ना तिचे. Shubhला कळतं की हा आवाज Kriyaच्या मम्माचा आहे आणि फोन स्पीकरवर आहे, तर लगेच बोलायला लागतो की ओ नो, तुम्ही घेतला कॉल, सो सॉरी. <laughs> Kriyaची मम्मा बोलतात तुला मागे पण बोलू नाही मी की फोनवर कोण आहे हे जाणून घेऊनच बोलत जा, पण तरी शेवटी तू तेच केलं आज. आणि वायफीचा अर्थ माहिती आहे की उगाच बोलतो, लग्नाला परवानगी मिळणार नाहीये तरी का वायफी वगैरे बोलतो तू, आणि आता इतक्या रात्री कॉल का बरं केलाय, हा काय झालं असं? Shubh बोलतो पर्सनल फोन आहे Kriyaचा, सो मला वाटलं ज्यांचं तेच फोन घेत असतात, पण तुमच्या घरी Kriyaचा फोन तुम्ही पण घेत असता, सो ह्यानंतर लक्षात ठेवणार.
वायफी होणारच आहे क्रियू, कारण तिच्याशिवाय मला राहता येणार नाही आहे. ती अदर कंट्रीमध्ये जरी गेली ना तरीसुद्धा मला एक कॉल मेसेज पण जिवंत ठेवू शकतो तिचा. आणि आता कॉल करण्याचं कारण मला कफचा त्रास होत आहे, तर काय उपाय करू हेच विचारत होतो. अच्छा. क्रियाची मम्मा बोलतात कितीही काही पर्सनल असलं तरी कोण कशासाठी कॉल केलं हे बघायची परवानगी एका आईला नेहमीच असते. वायफी बोलायचं नाही तिला परत, काही परवानगी वगैरे देणार नाही आहे मी. फिल्मी डायलॉग मारू नको आणि कफचा इश्यू डॉक्टरला विचार, क्रियाला नाही माहिती. Shubh बोलतो क्रियूनच केला होता डॉक्टरला कॉल, because तिचीच बेस्टी होती आणि तेच विचारायला कॉल केला मी, बाकी काही नाही. क्रिया विचारात पडते की हे सर्व केव्हा झालं आणि मग लगेच सुचतं की Shubh काहीतरी बनवून सांगत आहे. सो मग क्रियाची मम्मा विचारतात की काय गं, कोण आहे ती फ्रेंड? याआधी तर असं कुठल्या फ्रेंडचं नाव घेतली नाही कधी, मग आजच कसं काय? क्रिया बोलते अगं हो मम्मा, ते माझ्या ऑफिसमध्ये एक मुलगी आहे, तीच सजेस्ट केली मला. सो तेच मग नंबर घेऊन मीच बोलले ते डॉक्टरला आणि विचारलं होतं, पण हे Shubhला सांगायचं राहिलं तर त्यासाठी कॉल केला आहे तो आत्ता. अच्छा. <laughs> क्रियाची मम्मा ठीक आहे बोलून फोन देऊन टाकतात. तर क्रिया बोलते की मी जेवण करत आहे, सो नंतर सांगते, अँड then call cut. आणि मग क्रियाची मम्मा बोलायला लागतात तसंच क्रियाला ऐकवत की सोडून दे त्या मुलाला आणि आम्ही फक्त तिथे लग्न कर, उगाच मूर्खासारखं वागू नको क्रिया. क्रिया खाली मान घालून असंच जेवण करून बसते हॉलमध्ये सोफ्यावर आणि मेसेज करते Shubhला की व्हीसी कर बट म्यूट कर. आणि मग क्रिया हेडफोन्स कनेक्ट करून बसलेले असते व्हिडिओ कॉलवर. तर Shubh बोलतो की सासूमा काय करत आहे, त्यांना बघ आणि बोल की दे ना ग मम्मा परवानगी लग्नासाठी, असं मनात बोल पण त्यांना बघत बोल. क्रिया लगेच बघते आपल्या मम्माकडे, तर त्यांचं पण सेम टाईम लक्ष जातं आणि ते बोलतात की काय झालं, असं का बघत आहेस मला? तर क्रिया खूप जोरात हसायला लागते की किती घाबरून विचारली ग मम्मा, अगं असंच बघत होती सहजच. क्रियाची मम्मा बोलतात घाबरले वगैरे काही नाही मी, तो असं एकसारखे बघत होते म्हणून विचारले. जा आराम कर आणि उद्यापासून 2 डेज घरूनच काम करायचं आहे का ऑफिसचं? क्रिया बोलते हो मम्मा, 2 डेज घरूनच काम करून सोबतच पॅकिंग वगैरे करते. क्रियाची मम्मा यावर ठीक काय बोलतात आणि मग क्रिया जाते रूममध्ये आणि बोलते की Shubhला, आणि मग तसंच दोघेही बोलल्याच्या नंतर झोपी जातात. Cute cute. Next day in the morning at 7 AM Kriya उठते आणि Shubhला मॉर्निंग विश मेसेज करते आणि आपला आवरून घेत असते. आणि मग Shubh 9ला उठतो आणि मेसेज रिप्लाय करून लागतो आपल्या तयारीला. सो मग Shubh जातो ऑफिस आणि मग क्रिया घरीच असते आणि घरूनच काम करत सगळी पॅकिंग करत असते. ओके. इव्हनिंग ॲट 6:30 Shubh ऑफिसवरून येऊन फ्रेश वगैरे होतो आणि जस्ट बसलेला असतो हॉलमध्ये. तर तेव्हा क्रिया मेसेज करते की अजून तुला वेळ नाही मिळाला का मला बोलायला, असं काय करत आहेस तू, नक्की कुठे बिझी आहेस? तर Shubhचं मेसेजकडे लक्ष नसतो, तर तसंच बसलेला असतो. तर क्रिया करते कॉल आणि मग Shubh रिसीव्ह करून बोलत आत जातो. नक्की काय बोलणार आहे आता?
Kriya बोलते, काय चाललंय तुझं? आज दिवसभर मला वेळ नाही दिला, मेसेज केले तर कामात आहे म्हणून नंतर बोलू बोलला आणि आता घरी येतपर्यंत शांत होते तर त्यात पण घरी येऊन सुद्धा मला बोलत नाही आहे. नक्की काय चाललंय तुझं? कोणी आवडली का आज? कुठे भेटली का कोणी, जे असं अचानक बदल बघायला मिळत आहे मला? असं काही असेल तर सांग, तसं समोरचं पाऊल घ्यायला मला. हां खरंच? <laughs> Shubh बोलतो, क्रियू प्लीज शांत हो आणि उगाच काही बोलत पुढे जायच्या आधी मला विचारून आन्सर तरी करू देत जा ना. सो ऐक आता, दुसरी तिसरी कुणीही नको आहे मला आणि खरंच खूप कामात होतो मी, कुठे असं बोलत नव्हतो कोणाला जे असं काहीतरी बोलत आहे तू. माझंच काम करत होतो आणि मध्ये मध्ये मेसेज करत काम करणं म्हटलं तर भरपूर वेळ जातो. Kriya बोलते, एक लक्षात ठेव, पूर्ण लाईफ टाईमसाठी बुकड आहेस तू आता माझ्याकडे. चुकून पण कुठे काही करायचं बघू नको आणि कोणाला लाज असेल तर माझ्या होणाऱ्या हबीला प्रपोज करतील आणि येऊन रिलेशनचं विचारतील. बाप रे, काही खरं नाही आहे. <laughs> Shubh बोलतो, आली शेवटी तुझी पॉझिटिव्ह साईड बाहेर आलीच. वाटलं नव्हतं मला घेऊन तू इतकी पॉझिटिव्ह असशील म्हणून, आणि जर इतकीच पॉझिटिव्ह असशील तर घरचे कितीही अगेन्स्ट असेल आपल्या तरी तू वेळेवर आपलं मत चेंज करायचं नाही, नाहीतर बघ मग. Kriya बोलते, मागे जे काही आणि जेवढं पण काही झालं आहे ना त्यावरून तुला कळलं असेलच की मी पुढे टाकलेलं पाऊल मागे घेणारे नाही ते, आणि माझ्याकडून कधीच असं होणार नाही हेही खरं आहे. अच्छा. Shubh बोलतो, बरं चल मी जेवण करतो आणि मग मेसेज करतो तुला, ओके? Kriya यावर ठीक आहे बोलून मग दोघे हॉलमध्ये आपापल्या कामात बिझी असतात. तर Kriyaला घरचे बोलतात की आज बाहेर जाऊ चला कुठेतरी जेवायला आणि तसंच फिरून पण येऊ. फॅमिली टूर कुठेच नाही गेला बाहेर जेवायला भरपूर डेजपासून. Next part is coming soon guys. Part 232 मध्ये बघू आता Kriya असंच जाते की आधी Shubhला बोलते आणि जर नाही गेले तर काय करेल आणि कोणतं कारण देऊन टाळायचा प्रयत्न करेल आणि Shubhला कळलं तर Shubh कसा रिॲक्ट करेल तेही. Writer and editor Shubh Babu. I hi.